हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र.
ग्राउंड का फिक्स
Vishranti official channel सर्वांचं स्वागत आहे.
फिक्स आहे.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. माऊलीसाठी कॅरम आणला आहे बघा.
तीन तीन शेकाप आणि एक राष्ट्रवादी.
माऊली सारखा त्या दुर्वाचा कॅरम घेऊन यायचा आणि तिने नेला की बो वरडायचा मग जोरात.
मला कामच बरं.
म्हणलं आण बाबा, नवीनच आणलाय. मग चला तर मग आणलाय, चला दाखवते कॅरम माऊलीसाठी नवीन.
आनंद भेटलं ना मला. मला
माऊलीसाठी काय पण, हां नातूसाठी काय पण लगेच आणायची आपली वस्तू.
मला हा.
लयच रडला रात्री, त्यामुळं मग आणला कॅरम. चला तर मग बघा कॅरम. केमल केमल नाही रे बाळा, कॅरम म्हणतात त्याला. हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा माऊली आमचा ना त्या शेजारच्या मुलीकडे एक कॅरम होता, सारखाच घेऊन यायचा. मग ती रडायची पोरगी पण, पण देत होती बरं का, ती कॅरम देत होती त्याला. आमच्यात चार चार दिवस असायचा कॅरम. हे बघा सोंगट्या दाखवतोय. त्याच्या पप्पांनी आता आणलाय त्याला कॅरम. हे बघा केम कॅरम आणलेला आहे. उभा काढू का शॉटला? बोलले का? तर कसा आहे कॅरम सांगा. हे बघा भरपूर मोठा आणलाय. सारखा घेऊन यायचा त्या पुरीचा कॅरम. मग भांडणं लागायची दोघाची, ती पण रडायची, हे पण रडायचा. हिथनं आमच्यातनं नेला की ती रडाय रडाय हा रडायचा, तिच्यातनं आणला की ती रडायची दुर्वा. म्हणून हा कॅरम आता आणला नवीनच, जाऊ द्या म्हणलं. आण बाबा म्हणलं त्याच्या पप्पाला कॅरम. हे बघा भरपूर न मोठा आहे. चला तर मग माऊली काय आणलं? हा
कॅरम.
काय आणलं? हा कॅरम आणला कॅरम.
खोलू का? खोलू आपण दोघं.
खोल
खोल. आम्ही तर इथं पकड, थांब.
खोलायची गाय चालली कॅरम. हे बघा,
काढ बाहेर. थांब थांब.
हे बघा खोललाय. सोंगट्या काढा की बाहेर.
थांब थांब. फक्त वरती वर फक्त का कॅडेपिटी काढ. हे काढ, लबर काढ आणि ते उचल.
काय घाय चालू आहे नुसती, घाय चालू आहे, घाय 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 घाय.
ह्याच्यावर ठेवून उचल, ह्याच्यावर ठेवून. थांब, दाखव.
हा दाखव
खेळ, चल.
दाखव.
खेळ.
हा झाली बघा नव्या कॅरमची उद्घाटन झालं आमच्या माऊलीच्या हस्ते. हे बघा. चला तर मग या तुम्ही बी कॅरम खेळायला.
दादा दे मग.